हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या गुरुवार 22 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी काव्याची पाठ दाबून देत असते, परंतु काव्य मात्र उद्धटपणे तिच्याशी बोलते आणि म्हणते, काही गरज नाहीये, तू जा इथून. नंदिनीला खूप वाईट वाटतं आणि नंदिनी ही दुःखी होऊन रूमबाहेर जाऊ लागते. त्याच वेळेस रम्या तेथे येते. रम्याला पाहून नंदिनीला जबर धक्काच बसतो. नंदिनी लपून पाहू लागते तर रम्या काव्याला म्हणते, मी तुझी पाठ दाबून देऊ का? काव्या काही बोलणार इतक्यात रम्या ही काव्याची पाठ दाबून देऊ लागते. त्यामुळे काव्याला बरं वाटतं. हे पाहून नंदिनीला जबर धक्काच बसतो. तिला आठवतं की याआधी मी नेहमी काव्याची पाठ दाबून द्यायचे, पण आज रम्या ते काम करतीये आणि काव्याने मला बाहेर जायला सांगितलं. ती माझ्यावर किती चिडलीये. रम्या ही काव्याला विचारते, आता तुला बरं वाटतंय ना? तर काव्या सांगते, हो मला बरं वाटतंय. याआधी नेहमी नंदिनीताई माझी पाठ दाबून द्यायची, पण आज ती नाहीये. तर रम्या म्हणते, मग काय झालं, मी आहे ना, मी सुद्धा तुझ्या मोठ्या बहिणीसारखीच आहे. काव्याला बरं वाटतं. तर इकडे नंदिनी मात्र खूप दुःखी होते. काल जीवाबरोबर जे घडलं, मग काव्या जशी काही वागते त्यामुळे तिला खूप वाईट वाटत असतं आणि ती रडू लागते. त्याच वेळेस जीवा तेथे येतो. जीवा नंदिनीला रडताना पाहतो आणि विचार करतो, काल रात्री मी जे काही बोललो त्यामुळे नंदिनी खूप हर्ट झालीये, त्यामुळेच ती रडतीये. तिला सॉरी म्हणायचं असा विचार तो करतो. तिला सॉरी बोलणार इतक्यात नंदिनीला आरुषीचा कॉल येतो आणि ती बाईकच्या रजिस्ट्रेशनबद्दल विचारत असते. आता हिचा कॉल होईपर्यंत थांबायचं असा विचार करून जीवा हा फ्रीज उघडतो तर त्यामध्ये काव्या आणि पार्थच्या ॲनिव्हर्सरीचा केक असतो. या दोघांचा लग्नाचा फोटो पाहून जीवाला खूप राग येतो. रात्री काव्या पार्थबद्दल जे बोलली ते सगळं त्याला आठवतं आणि तो रागाने फ्रीजचा दरवाजा बंद करतो. नंदिनी मागे वळून पाहते तर जीवा असतो. ती जीवाला विचारते, तुम्हाला काही हवंय का? जीवा नाश्ता मागतो. तेवढ्यात पार्थसुद्धा तेथे येतो. नंदिनी या दोघांसाठी बनवलेली बनाना स्मूदी या दोघांना देते आणि म्हणते, तुम्हाला काहीतरी नवीन खायचं होतं ना, त्यासाठी मी ट्राय केलंय, टेस्ट करून सांगा. जीवा ही स्मूदी टेस्ट करतो तर त्याला खूप राग येतो. तो ही स्मूदी चक्क थुंकतो आणि विचारतो, हे काय बनवलंय? नसल बनवता येत तर नको बनवू ना, पण असं का बनवलं? नंदिनी घाबरून विचारते, काय झालंय? तर जीवा विचारतो, तू यामध्ये काय टाकलं? नंदिनी सांगते, दूध, केळी, बदाम आणि अक्रोड. हे ऐकून जीवा आणखीनच चिडतो आणि म्हणतो, तुला माहीत नाहीये का मला अक्रोड आवडत नाही? माहीत नसेल तर आईला विचारायचं ना, आईने तुला लगेच सांगितलं असतं. नंदिनी खूप घाबरते आणि विचारते, तुम्हाला अक्रोडचा त्रास होतो का? जीवा ओरडून म्हणतो, हो होतो. सगळे प्रयोग तू माझ्यावरच का करते? मला सरप्राईजेस देते, माझ्याबरोबर प्रँक करते, असं काहीतरी वेगळं बनवते. मला माझ्या आयुष्यात सुखी राहू दे ना. मी काय तुझ्या प्रयोगशाळेतील उंदीर आहे का सगळे प्रयोग माझ्यावर करायला?
जीवा हा नंदिनीवर एवढा चिडतोय, एवढा ओरडतोय, हे पाहून पार्थला मोठा धक्काच बसतो. तर नंदिनी ही रडू लागते. ती जीवाला शांत करण्याचा प्रयत्न करते, परंतु जीवा हा ओरडत असतो, चिडचिड करत असतो, नंदिनीला दूषणं देत असतो. तेव्हा पार्थ उभा राहतो आणि म्हणतो, बस झालं जीवा, तुला काय त्या काव्याचा रंग लागलाय का? तिच्यासारखंच तो चिडचिड आणि आरडाओरडा करतोय. तेव्हा जीवा आणखीनच चिडतो आणि म्हणतो, बस झालं, तुझ्या बायकोशी मला कंपेअर करायची गरज नाहीये आणि तू का मधी बोलतोय? काल तुझी बायको बोलली होती ना की हा नवरा बायकोचा प्रश्न आहे, मग आम्ही आमचं पाहून घेऊ, तू काही बोलायची गरज नाहीये. पार्थ म्हणतो, कारण मी तुझा मोठा भाऊ आहे आणि तू तुझ्या बायकोशी चुकीचं वागतोय, बायकोशी वागण्याची बोलण्याची पद्धत नाहीये म्हणून मी तुला सांगतोय, त्यामुळे नीट बोलायचं त्यांच्याशी. नंदिनी या दोघांना शांत करण्याचा प्रयत्न करते, तर जीवा चिडून म्हणतो, तूही मलाच अक्कल शिकवतोय का? मला माझ्या आयुष्यात सुखी राहू द्या ना, मला काहीच नकोय, कोणतेच प्रयोग नकोय, सरप्राईजेस नकोय, प्रँक नकोय, नवीन नवीन खायला प्यायला नकोय, असं म्हणून जीवा तेथून जाऊ लागतो. नंदिनी त्याला म्हणते, तुम्ही काहीतरी नाश्ता करून जा. तर जीवा म्हणतो, नको, मी बाहेर जाऊन खातो, तेथे कुणी माझ्यावर प्रयोग करणार नाही, जबरदस्ती करणार नाही, असं म्हणून जीवा जातो. तर नंदिनी रडू लागते. पार्थ तिला पाणी प्यायला जातो. नंदिनी म्हणते, आता मला कळून चुकलंय, आपण उगाचच त्या लोकांसाठी जास्त एफर्ट्स घेतोय, आपण त्यांच्या आयुष्यात असलो काय आणि नसलो काय त्यांना काहीच फरक पडणार नाही, म्हणून आता मी त्यांच्यासाठी काहीच करणार नाही. हे ऐकून पार्थला सुद्धा वाईट वाटतं. नंदिनी तेथून निघून जाते. तर इकडे काव्याची पाठ अजूनसुद्धा दुखत असते. नंदिनी विचार करते की काही झालं तरी काव्या आणि जीवामध्ये माझा जीव अडकलाय. ती काव्याच्या रूममध्ये येते आणि म्हणते, काव्या काय झालं, पाठ खूप दुखते का? मला माहितीये आपल्या दोघांमध्ये भांडण झालंय, पण आपण एकमेकांपासून जास्त वेळ नाराज नाही राहू शकत. तर काव्या चिडून म्हणते, सगळं तुझ्यामुळे होतंय, माझ्या आयुष्यात जे दुःख आहे ना ते तुझ्यामुळे आहे. तुझ्या लग्नाच्या दिवशी कुणीतरी तुला पळून नेलं म्हणून माझं मनाविरुद्ध लग्न झालं, तुझ्यामुळे मी या घरात आहे, तुझ्यामुळे मला त्रास होतोय, तू का आहे माझ्या आयुष्यात? या घरातून आणि माझ्या आयुष्यातून निघून जा, म्हणजे माझा त्रास कमी होईल. हे ऐकून नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती खूप दुःखी होऊन म्हणते, ठीक आहे, माझ्यामुळे तुझ्या आयुष्यात सगळी दुःख आहेत ना, मग मी तुझ्या आयुष्यातून आणि या घरातून कायमची निघून जाईल कुठेतरी, असं म्हणून नंदिनी निघून जाते. काव्या खूप चिडलेली असते. नंदिनी आनंद निवासमध्ये येते तेव्हा जीवा काय बोलला, पार्थ काय बोलला, काव्या काय बोलली हे सगळं तिला आठवत असतं. तर जीवा हा बेडरूममध्ये येतो तर तेथे बनाना स्मूदी असते, त्यावर लिहिलेलं असतं की यामध्ये बदाम आणि अक्रोड घातलेले नाहीये, त्याचबरोबर तिने आरशावर सुद्धा चकाचक बाई सॉरी असं लिहिलेलं असतं. हे सगळं पाहून जीवा हा तिच्याशी पॅचअप करण्यासाठी घड्याळाचं बटन दाबण्याचा विचार करतो. तर नंदिनीसुद्धा हे बटन दाबण्याचा विचार करते, पण तेवढ्यात जीवाला फोन येतो आणि आश्रमातील बाई ही नंदिनीशी बोलायला येते. त्यामुळे दोघेही बटन दाबत नाही. आश्रमातील बाई नंदिनीला सांगते, आपण स्कॉलरशिप दिलेली मुलं आले आहेत, त्यांना तुम्ही आज बालनाट्य दाखवायला घेऊन जाणार आहात ना? तर नंदिनी म्हणते, आता मला कळून चुकलंय, आपल्याशिवाय कोणाचा अडत नाही. मी त्यांना भेटते, पण मला त्यांना घेऊन जाता येणार नाही, तुम्हीच घेऊन जा. ही बाई म्हणते, ठीक आहे, पण मला संध्याकाळी यायला उशीर होईल. नंदिनी सांगते, चालेल, मी आश्रम बंद करून निघून जाईल. तेव्हा नंदिनीचा प्रियकर हे सगळं ऐकत असतो आणि विचार करतो, बरं झालं नंदिनी, आता आज रात्री याच आश्रमामध्ये तू मरणार, तुला दिवसा मरण्याची गरज नाहीये. आणि तो नंदिनीला मारण्याचा प्लॅन बनवतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पार्थ हा जीवाला समजून सांगत असेल, त्याच वेळेस नंदिनी त्याला पुन्हा पुन्हा कॉल करणार. जीवा चिडून फोन उचलेल आणि विचारेल, तू काय मरायला लागलीस का, परत परत फोन का करते? आणि हे ऐकून नंदिनी खूप दुःखी होणार आणि त्याच वेळेस नंदिनीला मारण्यासाठी तिचा प्रियकर हा आनंद निवासमध्ये घुसेल आणि CCTV बंद करेल. मग जीवा जे बोलला ते खरं होईल का, नंदिनी खरंच मरणार का, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या गुरुवार 22 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी काव्याची पाठ दाबून देत असते, परंतु काव्य मात्र उद्धटपणे तिच्याशी बोलते आणि म्हणते, काही गरज नाहीये, तू जा इथून. नंदिनीला खूप वाईट वाटतं आणि नंदिनी ही दुःखी होऊन रूमबाहेर जाऊ लागते. त्याच वेळेस रम्या तेथे येते. रम्याला पाहून नंदिनीला जबर धक्काच बसतो. नंदिनी लपून पाहू लागते, तर रम्या काव्याला म्हणते, मी तुझी पाठ दाबून देऊ का? काव्या काही बोलणार इतक्यात रम्या ही काव्याची पाठ दाबून देऊ लागते. त्यामुळे काव्याला बरं वाटतं. हे पाहून नंदिनीला जबर धक्काच बसतो. तिला आठवतं की याआधी मी नेहमी काव्याची पाठ दाबून द्यायचे, पण आज रम्या ते काम करतीये आणि काव्याने मला बाहेर जायला सांगितलं, ती माझ्यावर किती चिडलीये. रम्या ही काव्याला विचारते, आता तुला बरं वाटतंय ना? तर काव्या सांगते, हो मला बरं वाटतंय. याआधी नेहमी नंदिनीताई माझी पाठ दाबून द्यायची, पण आज ती नाहीये. तर रम्या म्हणते, मग काय झालं, मी आहे ना, मी सुद्धा तुझ्या मोठ्या बहिणीसारखीच आहे. काव्याला बरं वाटतं. तर इकडे नंदिनी मात्र खूप दुःखी होते. काल जीवाबरोबर जे घडलं, मग काव्या जशी काही वागते त्यामुळे तिला खूप वाईट वाटत असतं आणि ती रडू लागते.
त्याच वेळेस जीवा तेथे येतो. जीवा नंदिनीला रडताना पाहतो आणि विचार करतो, काल रात्री मी जे काही बोललो त्यामुळे नंदिनी खूप हर्ट झालीये, त्यामुळेच ती रडतीये. तिला सॉरी म्हणायचं असा विचार तो करतो. तिला सॉरी बोलणार इतक्यात नंदिनीला आरुषीचा कॉल येतो आणि ती बाईकच्या रजिस्ट्रेशनबद्दल विचारत असते. आता हिचा कॉल होईपर्यंत थांबायचं असा विचार करून जीवा हा फ्रीज उघडतो तर त्यामध्ये काव्या आणि पार्थच्या ॲनिव्हर्सरीचा केक असतो. या दोघांचा लग्नाचा फोटो पाहून जीवाला खूप राग येतो. रात्री काव्या पार्थबद्दल जे बोलली ते सगळं त्याला आठवतं आणि तो रागाने फ्रीजचा दरवाजा बंद करतो. नंदिनी मागे वळून पाहते तर जीवा असतो. ती जीवाला विचारते, तुम्हाला काही हवंय का? जीवा नाश्ता मागतो. तेवढ्यात पार्थसुद्धा तेथे येतो. नंदिनी या दोघांसाठी बनवलेली बनाना स्मूदी या दोघांना देते आणि म्हणते, तुम्हाला काहीतरी नवीन खायचं होतं ना, त्यासाठी मी ट्राय केलंय, टेस्ट करून सांगा. जीवा ही स्मूदी टेस्ट करतो तर त्याला खूप राग येतो. तो ही स्मूदी चक्क थुंकतो आणि विचारतो, हे काय बनवलंय? नसल बनवता येत तर नको बनवू ना, पण असं का बनवलं? नंदिनी घाबरून विचारते, काय झालंय? तर जीवा विचारतो, तू यामध्ये काय टाकलं? नंदिनी सांगते, दूध, केळी, बदाम आणि अक्रोड. हे ऐकून जीवा आणखीनच चिडतो आणि म्हणतो, तुला माहीत नाहीये का मला अक्रोड आवडत नाही? माहीत नसेल तर आईला विचारायचं ना, आईने तुला लगेच सांगितलं असतं. नंदिनी खूप घाबरते आणि विचारते, तुम्हाला अक्रोडचा त्रास होतो का? जीवा ओरडून म्हणतो, हो होतो. सगळे प्रयोग तू माझ्यावरच का करते? मला सरप्राईजेस देते, माझ्याबरोबर प्रँक करते, असं काहीतरी वेगळं बनवते. मला माझ्या आयुष्यात सुखी राहू दे ना. मी काय तुझ्या प्रयोगशाळेतील उंदीर आहे का सगळे प्रयोग माझ्यावर करायला? जीवा हा नंदिनीवर एवढा चिडतोय, एवढा ओरडतोय, हे पाहून पार्थला मोठा धक्काच बसतो. तर नंदिनी ही रडू लागते. ती जीवाला शांत करण्याचा प्रयत्न करते, परंतु जीवा हा ओरडत असतो, चिडचिड करत असतो, नंदिनीला दूषणं देत असतो. तेव्हा पार्थ उभा राहतो आणि म्हणतो, बस झालं जीवा, तुला काय त्या काव्याचा रंग लागलाय का? तिच्यासारखंच तो चिडचिड आणि आरडाओरडा करतोय. तेव्हा जीवा आणखीनच चिडतो आणि म्हणतो, बस झालं, तुझ्या बायकोशी मला कंपेअर करायची गरज नाहीये आणि तू का मधी बोलतोय? काल तुझी बायको बोलली होती ना की हा नवरा बायकोचा प्रश्न आहे, मग आम्ही आमचं पाहून घेऊ, तू काही बोलायची गरज नाहीये. पार्थ म्हणतो, कारण मी तुझा मोठा भाऊ आहे आणि तू तुझ्या बायकोशी चुकीचं वागतोय, बायकोशी वागण्याची बोलण्याची पद्धत नाहीये म्हणून मी तुला सांगतोय, त्यामुळे नीट बोलायचं त्यांच्याशी. नंदिनी या दोघांना शांत करण्याचा प्रयत्न करते तर जीवा चिडून म्हणतो, तूही मलाच अक्कल शिकवतोय का? मला माझ्या आयुष्यात सुखी राहू द्या ना, मला काहीच नकोय, कोणतेच प्रयोग नकोय, सरप्राईजेस नकोय, प्रँक नकोय, नवीन नवीन खायला प्यायला नकोय, असं म्हणून जीवा तेथून जाऊ लागतो. नंदिनी त्याला म्हणते, तुम्ही काहीतरी नाश्ता करून जा. तर जीवा म्हणतो, नको, मी बाहेर जाऊन खातो, तेथे कुणी माझ्यावर प्रयोग करणार नाही, जबरदस्ती करणार नाही, असं म्हणून जीवा जातो. तर नंदिनी रडू लागते. पार्थ तिला पाणी प्यायला जातो. नंदिनी म्हणते, आता मला कळून चुकलंय, आपण उगाचच त्या लोकांसाठी जास्त एफर्ट्स घेतोय, आपण त्यांच्या आयुष्यात असलो काय आणि नसलो काय त्यांना काहीच फरक पडणार नाही, म्हणून आता मी त्यांच्यासाठी काहीच करणार नाही. हे ऐकून पार्थला सुद्धा वाईट वाटतं. नंदिनी तेथून निघून जाते. तर इकडे काव्याची पाठ अजूनसुद्धा दुखत असते. नंदिनी विचार करते की काही झालं तरी काव्या आणि जीवामध्ये माझा जीव अडकलाय. ती काव्याच्या रूममध्ये येते आणि म्हणते, काव्या काय झालं, पाठ खूप दुखते का? मला माहितीये आपल्या दोघांमध्ये भांडण झाले, पण आपण एकमेकांपासून जास्त वेळ नाराज नाही राहू शकत. तर काव्या चिडून म्हणते, सगळं तुझ्यामुळे होतंय, माझ्या आयुष्यात जे दुःख आहे ना ते तुझ्यामुळे आहे. तुझ्या लग्नाच्या दिवशी कुणीतरी तुला पळून नेलं म्हणून माझं मनाविरुद्ध लग्न झालं. तुझ्यामुळे मी या घरात आहे, तुझ्यामुळे मला त्रास होतोय. तू का आहे माझ्या आयुष्यात? या घरातून आणि माझ्या आयुष्यातून निघून जा, म्हणजे माझा त्रास कमी होईल. हे ऐकून नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती खूप दुःखी होऊन म्हणते, ठीक आहे, माझ्यामुळे तुझ्या आयुष्यात सगळी दुःख आहेत ना, मग मी तुझ्या आयुष्यातून आणि या घरातून कायमची निघून जाईल कुठेतरी. असं म्हणून नंदिनी निघून जाते. काव्या खूप चिडलेली असते. नंदिनी आनंद निवासमध्ये येते तेव्हा जीवा काय बोलला, पार्थ काय बोलला, काव्या काय बोलली हे सगळं तिला आठवत असतं. तर जीवा हा बेडरूममध्ये येतो तर तेथे बनाना स्मूदी असते. त्यावर लिहिलेलं असतं की यामध्ये बदाम आणि अक्रोड घातलेले नाहीये. त्याचबरोबर तिने आरशावर सुद्धा चकाचक बाई सॉरी असं लिहिलेलं असतं. हे सगळं पाहून जीवा हा तिच्याशी पॅचअप करण्यासाठी घड्याळाचं बटन दाबण्याचा विचार करतो. तर नंदिनीसुद्धा हे बटन दाबण्याचा विचार करते, पण तेवढ्या जीवाला फोन येतो आणि आश्रमातील बाई ही नंदिनीशी बोलायला येते. त्यामुळे दोघेही बटन दाबत नाही. आश्रमातील बाई नंदिनीला सांगते, आपण स्कॉलरशिप दिलेली मुलं आले आहेत, त्यांना तुम्ही आज बालनाट्य दाखवायला घेऊन जाणार आहात ना? तर नंदिनी म्हणते, आता मला कळून चुकलंय, आपल्याशिवाय कोणाचा अडत नाही. मी त्यांना भेटते, पण मला त्यांना घेऊन जाता येणार नाही, तुम्हीच घेऊन जा. ही बाई म्हणते, ठीक आहे, पण मला संध्याकाळी यायला उशीर होईल. नंदिनी सांगते, चालेल, मी आश्रम बंद करून निघून जाईल. तेव्हा नंदिनीचा प्रियकर हे सगळं ऐकत असतो आणि विचार करतो, बरं झालं नंदिनी, आता आज रात्री याच आश्रमामध्ये तू मरणार, तुला दिवसा मरण्याची गरज नाहीये. आणि तो नंदिनीला मारण्याचा प्लॅन बनवतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पार्थ हा जीवाला समजून सांगत असेल, त्याच वेळेस नंदिनी त्याला पुन्हा पुन्हा कॉल करणार. जीवा चिडून फोन उचलेल आणि विचारेल, तू काय मरायला लागलीस का, परत परत फोन का करते? आणि हे ऐकून नंदिनी खूप दुःखी होणार आणि त्याच वेळेस नंदिनीला मारण्यासाठी तिचा प्रियकर हा आनंद निवासमध्ये घुसेल आणि CCTV बंद करेल. मग जीवा जे बोलला ते खरं होईल का, नंदिनी खरंच मरणार का, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या गुरुवार 22 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. नंदिनी काव्याची पाठ दाबून देत असते, परंतु काव्य मात्र उद्धटपणे तिच्याशी बोलते आणि म्हणते, काही गरज नाहीये, तू जा इथून. नंदिनीला खूप वाईट वाटतं आणि नंदिनी ही दुःखी होऊन रूमबाहेर जाऊ लागते. त्याच वेळेस रम्या तेथे येते. रम्याला पाहून नंदिनीला जबर धक्काच बसतो. नंदिनी लपून पाहू लागते तर रम्या काव्याला म्हणते, मी तुझी पाठ दाबून देऊ का? काव्या काही बोलणार इतक्यात रम्या ही काव्याची पाठ दाबून देऊ लागते. त्यामुळे काव्याला बरं वाटतं. हे पाहून नंदिनीला जबर धक्काच बसतो. तिला आठवतं की याआधी मी नेहमी काव्याची पाठ दाबून द्यायचे, पण आज रम्या ते काम करतीये आणि काव्याने मला बाहेर जायला सांगितलं. ती माझ्यावर किती चिडलीये. रम्या ही काव्याला विचारते, आता तुला बरं वाटतंय ना? तर काव्या सांगते, हो मला बरं वाटतंय. याआधी नेहमी नंदिनीताई माझी पाठ दाबून द्यायची, पण आज ती नाहीये. तर रम्या म्हणते, मग काय झालं, मी आहे ना, मी सुद्धा तुझ्या मोठ्या बहिणीसारखीच आहे. काव्याला बरं वाटतं. तर इकडे नंदिनी मात्र खूप दुःखी होते. काल जीवाबरोबर जे घडलं, मग काव्या जशी काही वागते त्यामुळे तिला खूप वाईट वाटत असतं आणि ती रडू लागते. त्याच वेळेस जीवा तेथे येतो. जीवा नंदिनीला रडताना पाहतो आणि विचार करतो, काल रात्री मी जे काही बोललो त्यामुळे नंदिनी खूप हर्ट झालीये, त्यामुळेच ती रडतीये. तिला सॉरी म्हणायचं असा विचार तो करतो. तिला सॉरी बोलणार इतक्यात नंदिनीला आरुषीचा कॉल येतो आणि ती बाईकच्या रजिस्ट्रेशनबद्दल विचारत असते. आता हिचा कॉल होईपर्यंत थांबायचं असा विचार करून जीवा हा फ्रीज उघडतो तर त्यामध्ये काव्या आणि पार्थच्या ॲनिव्हर्सरीचा केक असतो. या दोघांचा लग्नाचा फोटो पाहून जीवाला खूप राग येतो. रात्री काव्या पार्थबद्दल जे बोलली ते सगळं त्याला आठवतं आणि तो रागाने फ्रीजचा दरवाजा बंद करतो. नंदिनी मागे वळून पाहते तर जीवा असतो. ती जीवाला विचारते, तुम्हाला काही हवंय का? जीवा नाश्ता मागतो. तेवढ्यात पार्थसुद्धा तेथे येतो. नंदिनी या दोघांसाठी बनवलेली बनाना स्मूदी या दोघांना देते आणि म्हणते, तुम्हाला काहीतरी नवीन खायचं होतं ना, त्यासाठी मी ट्राय केलंय, टेस्ट करून सांगा. जीवा ही स्मूदी टेस्ट करतो तर त्याला खूप राग येतो. तो ही स्मूदी चक्क थुंकतो आणि विचारतो, हे काय बनवलंय? नसल बनवता येत तर नको बनवू ना, पण असं का बनवलं? नंदिनी घाबरून विचारते, काय झालंय? तर जीवा विचारतो, तू यामध्ये काय टाकलं? नंदिनी सांगते, दूध, केळी, बदाम आणि अक्रोड. हे ऐकून जीवा आणखीनच चिडतो आणि म्हणतो, तुला माहीत नाहीये का मला अक्रोड आवडत नाही? माहीत नसेल तर आईला विचारायचं ना, आईने तुला लगेच सांगितलं असतं. नंदिनी खूप घाबरते आणि विचारते, तुम्हाला अक्रोडचा त्रास होतो का? जीवा ओरडून म्हणतो, हो होतो. सगळे प्रयोग तू माझ्यावरच का करते? मला सरप्राईजेस देते, माझ्याबरोबर प्रँक करते, असं काहीतरी वेगळं बनवते. मला माझ्या आयुष्यात सुखी राहू दे ना. मी काय तुझ्या प्रयोगशाळेतील उंदीर आहे का सगळे प्रयोग माझ्यावर करायला? जीवा हा नंदिनीवर एवढा चिडतोय, एवढा ओरडतोय, हे पाहून पार्थला मोठा धक्काच बसतो. तर नंदिनी ही रडू लागते. ती जीवाला शांत करण्याचा प्रयत्न करते, परंतु जीवा हा ओरडत असतो, चिडचिड करत असतो, नंदिनीला दूषणं देत असतो. तेव्हा पार्थ उभा राहतो आणि म्हणतो, बस झालं जीवा, तुला काय त्या काव्याचा रंग लागलाय का? तिच्यासारखंच तो चिडचिड आणि आरडाओरडा करतोय. तेव्हा जीवा आणखीनच चिडतो आणि म्हणतो, बस झालं, तुझ्या बायकोशी मला कंपेअर करायची गरज नाहीये आणि तू का मधी बोलतोय? काल तुझी बायको बोलली होती ना की हा नवरा बायकोचा प्रश्न आहे, मग आम्ही आमचं पाहून घेऊ, तू काही बोलायची गरज नाहीये. पार्थ म्हणतो, कारण मी तुझा मोठा भाऊ आहे आणि तू तुझ्या बायकोशी चुकीचं वागतोय, बायकोशी वागण्याची बोलण्याची पद्धत नाहीये म्हणून मी तुला सांगतोय, त्यामुळे नीट बोलायचं त्यांच्याशी. नंदिनी या दोघांना शांत करण्याचा प्रयत्न करते, तर जीवा चिडून म्हणतो, तूही मलाच अक्कल शिकवतोय का? मला माझ्या आयुष्यात सुखी राहू द्या ना, मला काहीच नकोय, कोणतेच प्रयोग नकोय, सरप्राईजेस नकोय, प्रँक नकोय, नवीन नवीन खायला प्यायला नकोय, असं म्हणून जीवा तेथून जाऊ लागतो. नंदिनी त्याला म्हणते, तुम्ही काहीतरी नाश्ता करून जा. तर जीवा म्हणतो, नको, मी बाहेर जाऊन खातो, तेथे कुणी माझ्यावर प्रयोग करणार नाही, जबरदस्ती करणार नाही, असं म्हणून जीवा जातो. तर नंदिनी रडू लागते. पार्थ तिला पाणी प्यायला जातो. नंदिनी म्हणते, आता मला कळून चुकलंय, आपण उगाचच त्या लोकांसाठी जास्त एफर्ट्स घेतोय, आपण त्यांच्या आयुष्यात असलो काय आणि नसलो काय त्यांना काहीच फरक पडणार नाही, म्हणून आता मी त्यांच्यासाठी काहीच करणार नाही. हे ऐकून पार्थला सुद्धा वाईट वाटतं. नंदिनी तेथून निघून जाते. तर इकडे काव्याची पाठ अजूनसुद्धा दुखत असते. नंदिनी विचार करते की काही झालं तरी काव्या आणि जीवामध्ये माझा जीव अडकलाय. ती काव्याच्या रूममध्ये येते आणि म्हणते, काव्या काय झालं, पाठ खूप दुखते का? मला माहितीये आपल्या दोघांमध्ये भांडण झालंय, पण आपण एकमेकांपासून जास्त वेळ नाराज नाही राहू शकत. तर काव्या चिडून म्हणते, सगळं तुझ्यामुळे होतंय, माझ्या आयुष्यात जे दुःख आहे ना ते तुझ्यामुळे आहे. तुझ्या लग्नाच्या दिवशी कुणीतरी तुला पळून नेलं म्हणून माझं मनाविरुद्ध लग्न झालं, तुझ्यामुळे मी या घरात आहे, तुझ्यामुळे मला त्रास होतोय, तू का आहे माझ्या आयुष्यात? या घरातून आणि माझ्या आयुष्यातून निघून जा, म्हणजे माझा त्रास कमी होईल. हे ऐकून नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती खूप दुःखी होऊन म्हणते, ठीक आहे, माझ्यामुळे तुझ्या आयुष्यात सगळी दुःख आहेत ना, मग मी तुझ्या आयुष्यातून आणि या घरातून कायमची निघून जाईल कुठेतरी, असं म्हणून नंदिनी निघून जाते. काव्या खूप चिडलेली असते. नंदिनी आनंद निवासमध्ये येते तेव्हा जीवा काय बोलला, पार्थ काय बोलला, काव्या काय बोलली हे सगळं तिला आठवत असतं. तर जीवा हा बेडरूममध्ये येतो तर तेथे बनाना स्मूदी असते, त्यावर लिहिलेलं असतं की यामध्ये बदाम आणि अक्रोड घातलेले नाहीये. त्याचबरोबर तिने आरशावर सुद्धा चकाचक बाई सॉरी असं लिहिलेलं असतं. हे सगळं पाहून जीवा हा तिच्याशी पॅचअप करण्यासाठी घड्याळाचं बटन दाबण्याचा विचार करतो. तर नंदिनी सुद्धा हे बटन दाबण्याचा विचार करते, पण तेवढ्यात जीवाला फोन येतो आणि आश्रमातील बाई ही नंदिनीशी बोलायला येते, त्यामुळे दोघेही बटन दाबत नाही. आश्रमातील बाई नंदिनीला सांगते, आपण स्कॉलरशिप दिलेली मुलं आले आहेत, त्यांना तुम्ही आज बालनाट्य दाखवायला घेऊन जाणार आहात ना?
तर नंदिनी म्हणते, आता मला कळून चुकलंय, आपल्याशिवाय कोणाचा अडत नाही. मी त्यांना भेटते, पण मला त्यांना घेऊन जाता येणार नाही, तुम्हीच घेऊन जा. ही बाई म्हणते, ठीक आहे, पण मला संध्याकाळी यायला उशीर होईल. नंदिनी सांगते, चालेल, मी आश्रम बंद करून निघून जाईल. तेव्हा नंदिनीचा प्रियकर हे सगळं ऐकत असतो आणि विचार करतो, बरं झालं नंदिनी, आता आज रात्री याच आश्रमामध्ये तू मरणार, तुला दिवसा मरण्याची गरज नाहीये. आणि तो नंदिनीला मारण्याचा प्लॅन बनवतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पार्थ हा जीवाला समजून सांगत असेल, त्याच वेळेस नंदिनी त्याला पुन्हा पुन्हा कॉल करणार. जीवा चिडून फोन उचलेल आणि विचारेल, तू काय मरायला लागलीस का, परत परत फोन का करते? आणि हे ऐकून नंदिनी खूप दुःखी होणार आणि त्याच वेळेस नंदिनीला मारण्यासाठी तिचा प्रियकर हा आनंद निवासमध्ये घुसेल आणि CCTV बंद करेल. मग जीवा जे बोलला ते खरं होईल का, नंदिनी खरंच मरणार का, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.